शुभांगी भुजबळ, सगळ्यांची आपली लाडकी हसरी मैत्रीण शुभांगी भुजबळ मंचावर यायचंय. दिशा दानडे मंचावर यायचंय आपणही. हर्षा गुप्ते आणि सगळ्यांनी यांचं जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करायचंय. एक त्यागाची गोष्ट सगळ्यांसमोर आपण आणली. जोरदार टाळ्या. टाळ्यांचा आवाज फार कमी आहे. मीडियावाले टाळ्या कमी वाजवतात वाटतं. रिंकू, कसं वाटतंय आज या ठिकाणी?
सगळ्यांना नमस्कार आणि thank you की तुम्ही सगळे आज इथे आलात. अर्थात खूप छान वाटतंय, कारण सगळ्यांनी खूप कष्ट केलेत या फिल्मच्या मागे आणि सगळ्यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपली पहिली फिल्म येते तेव्हा ते आपलं बाळ असतं, असं ते आहे. मी दीपक सरांशी पण बोलत होते आणि माझ्याही ही खूप जवळची फिल्म आहे. त्याच्यामुळे आता खूप आनंद होतोय की ती लवकरात लवकर लोकांच्या आम्ही हातात देणार आहोत आणि मी खूप एक्सायटेड आहे की त्यांना ट्रेलर कसा वाटतोय आणि फिल्म पुढे जाऊन कशी वाटेल हे बघायला.
बरं, आता आपण आत्ता म्हणाला की ते बाळ असतं आपलं. आपण ज्यांचं बाळ आहात त्यांचं नाव पण आशा आहे. तर नाव आशा आहे म्हणून तुम्ही आशा करायला घेतलात की काय?
खरं सांगायचं तर पहिल्यांदा मला तेच कनेक्ट झालं, कारण फिल्मचं नाव आणि माझ्या आईचं नाव पण आशा आहे आणि माझी आई पण सरकारी शिक्षिका आहे. सो त्या दोघांची कामही खूप सिमिलर आहेत. त्याच्यामुळे घर, मूल, संसार सांभाळून काम सांभाळणं आणि मालतीचाही स्ट्रगल तसाच आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आशा ही मला खूप जवळची आहे आणि मी मालतीसारखी आहे जवळपास. त्याच्यामुळे मला हे सगळंच <laughs> जवळचं आहे.
अरे वा, छान. आता सैराटमधली आर्ची ती पण थोडीशी बंडखोर भूमिका होती, यातही आहे, पण ती अधिक शांत, अंतर्गत जबाबदारी, सगळ्या जाणीवा असलेली ही तुमची भूमिका आहे. तरी साकारताना काही आव्हान आले का? तयारी वगैरे?
खरं तर नाही, कारण मी खूप त्याचा अभ्यास करून किंवा खूप काहीतरी मोठं करते असं मला नव्हतं वाटत करताना, कारण दीपक सरांनी ते इतकं सहज मांडलं होतं कागदावरती आणि इतकं सुंदर मांडलेलं. माझ्या डोक्यात एवढंच होतं की ती आहे अशी मालती फक्त मला साकारायची. अर्थात अभ्यास म्हणजे हाच की आशा सेविका काय पद्धतीने काम करतात आणि त्यांचा स्ट्रगल काय असतो, मानसिकरित्या त्यांना किती गोष्टींना सामोरे जावं लागतं. ह्या छोट्याफार गोष्टी होत्या ज्या मला वाटतं मी त्याचा थोडाफार अभ्यास केला असेल.
छानच. आता सायंकित कामत, तुम्हाला माझा प्रश्न आहे की तुमची या चित्रपटातली जी तुमची भूमिका आहे ती आशाच्या संघर्षाला कितपत साथ देते आणि आज काय वाटतंय?
खरं तर साथ देणारीच भूमिका आहे.
अच्छा, म्हणजे साथ देणारा असावं आशाला.
<laughs> हां.
सगळ्या प्रेक्षकांनीही 19 डिसेंबरला साथ द्यायची आहे आणि घरातल्या प्रत्येक स्त्रीला साथ द्यायची आहे. पुढे सांगा.
मला वाटतं की लग्नानंतर जर स्त्रीला कोणी साथ देऊ शकतो तर तो तिचा नवरा असतो. आणि ह्या फिल्ममध्ये सुद्धा एक सिच्युएशन अशी येते की अख्खं गाव तिच्या विरोधात जातं आणि तेव्हा एकुलता एक तो तिच्या पाठीमागे, तिच्या पाठीशी उभा राहतो आणि म्हणून ती पुढे प्रवास करू शकते. प्रवास तीच करते, पण एक साथ एका व्यक्तीची हवी असते, तर ते कॅरेक्टर आहे.
म्हणजे गुलाबाचे सारे काटे कसे गुलाबाचे झाले, तू असं तर सोबत दुःख मोरपीस झाले, अशी सायंकितची भूमिका यामध्ये खूप सुंदर, खूप छान आणि शुभांगी. आता पुढचा प्रश्न तुला आहे. नेमकी तुझी भूमिका या संपूर्ण चित्रपटात किती महत्वाची आहे आणि नेमकी काय आहे?
हा असा प्रश्न मला विचारला जातो आणि ज्याचं उत्तर खरं तर प्रामाणिकपणे सांगते मी नाही देऊ शकत.
का?
नाही, त्याचं कारणच आहे की माझं पात्र काय त्याचं नाव मी सांगते. माझ्या पात्राचं नाव कमला आहे, पण कमलाची नेमकी भूमिका काय आहे हे मी सांगायला गेले तर आमच्या कथानकाची किंवा सिनेमाची गोष्ट कुठेतरी उलगडत जाईल. पण आज इथे जी दोन उत्तरं दिली गेली त्यातनंच सांगते. एक म्हणजे दैवता मॅडमला तू प्रश्न विचारला होता की एका स्त्रीने स्त्रीसाठी उभं राहणं, तर त्यातली एक मी अशी स्त्री आहे जिच्यासाठी एक आशा उभी राहते. एक असं पात्र आहे की जिच्या मनातली आशा, जगण्याची उमेद जाते की काय, पण एक समाजात एक अशी आशा आहे की ती तिच्यासाठी उभी राहते, तिचं स्वतःचं अस्तित्व तिला जाणीव करून देते. तर अशी एका कमलासाठी एक मालती उभी राहते, तर ती कमला मी साकारते एवढंच मी सांगेन. आणि मगाशी म्हटलंच तसं की रिंकूने जसं म्हटलं की आई, तिचं बाळ खूप महत्त्वाचं असतं, ते बाळ जन्माला येतं, त्या 9 महिन्याच्या वेदना ती सहन करते. जे बाळ आमचं 19 डिसेंबरला पडद्यावर येते, तर तशी एक मी आई आहे लेकरांची की जी खचते पण पुन्हा उभी राहते, एवढंच सांगेन आता.
आई नेहमी खचते पण ती उभी राहते लेकरांसाठी. आणि आशा 19 डिसेंबरला, मी वारंवार सांगते कारण सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा अशी आमची इच्छा आहे. आणि सगळेच मान्यवर आहे. आदरणीय विश्वास पाटील सरही या ठिकाणी आलेले आहेत, ज्येष्ठ साहित्यिक, पानिपतकार आणि लेखक, आणि सगळ्यांना माहिती आहे 99व्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आदरणीय मंजूताई या ठिकाणी आल्या, मंजू मंगलप्रभात लोढा, आणि लोधा फाउंडेशनच्या त्या चेअरपर्सन, सामाजिक कार्यकर्त्या आहे. श्री राजेंद्र अग्रवाल, माजी रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मुंबई, आणि आदरणीय राजू देसले, ज्यांना आपण ऐकणार आहोत कारण की आशासाठी त्यांना ऐकणं मस्ट आहे खूप, अध्यक्ष IITUC Asha union, यांचेही मी या ठिकाणी स्वागत करते. तसंच ललित कुमार वराडे सर, अप्पर जिल्हाधिकारी तथा खाजगी सचिव, माननीय मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य, माननीय मंत्री महोदय अशोक उईके या सरांचे ते खाजगी सचिव आहे. खरं तर मान्यवरांचं या ठिकाणी आपण नाव घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि या महत्त्वाच्या यादीतलं महत्त्वाचं नाव आदरणीय डॉक्टर ओमप्रकाश सदाशिव शेटे सर, आपलं खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे ते प्रमुख आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आणि आपल्या सगळ्याच मान्यवरांसाठी. आपण बघतो की केंद्र आणि राज्य सरकार यांच्या ज्या महत्त्वाच्या आरोग्याच्या योजना असतात त्या संपूर्ण योजनांचं काम सर स्वतः बघतायत आणि खूप उत्तम रीतीने आपल्या महाराष्ट्राचं आरोग्य हे सांभाळलं जात आहे आणि आशा ही ही एक उत्तम आरोग्य सांभाळणारी सेविका आहे. तर दिशा, तुम्हाला माझा यानंतरचा प्रश्न आहे. दिशा दानडे, आपली भूमिका, आपलं महत्त्व आणि एकूणच आपलं योगदान आणि यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
मी जसं सायंकित म्हणाला, साथ देणारी भूमिका आहे त्याची, तशी माझी सुद्धा आहे. तर मालती आहे तर ही ज्योती आहे. आणि तुम्ही जरा मगाशी सुरुवातीला म्हणाला होतात, आशा सायकलवर बसते, निघते, ती मनात एक ज्योत घेऊन जाते. तर ज्योत नाही, ती फक्त ज्योत नाही नेत, ती एक ज्योती आहे. ती ज्योतीसुद्धा सायकलवर बसवून तिला घेऊन जाते. कदाचित ज्योती तेवढी उत्सुक नसेल, कारण खूपशा गोष्टी तिच्या घराच्या सगळ्या ज्या काही बायकांना सगळं सांभाळावं लागेल. पण मालती तिची एक अशी मैत्रीण आहे की जी ज्योतीला हाताला धरून बकोटीला टाकून चल ग असं करणारी, आणि हिला मी मैत्रीण म्हणून अगं बाई तू चल ग, आम्ही एकमेकींना चल ग चल ग करून आम्ही सायकलवरचा जो प्रवास करतो. आणि अनुभव म्हणाल तर मला रिंकूनेच सांगावं की सायकल आपण दोघी <laughs> आम्हा दोघींना सायकल चालवायची होती. बरं, सायकल सरळ रस्त्याला नाही चालवायची होती, ती कुठे कशी चालवायची होती, आपण कशी गंमत जम्मत झाली, आणि हे सगळं तुम्हाला कळेलच थोडक्यात, पडद्यावर तर तुम्हाला दिसेलच. आणि मला मुळात फार भीती होती, पण सरांनी आम्हाला सांगितलं, दीपक सरांनी, मॅडम तुम्हाला येईल ना? मी म्हटलं सर हां सायकल येईल ना? हां. मग ती थोडी प्रॅक्टिस केल्यानंतर आणि हां आम्ही दोघींनी एकत्र प्रॅक्टिस केल्यावर मग थोडीशी भीती गेली. आणि जी सुसाट सायकल चालवली आहे की खूप मजा आली चित्रपट शूटच्या दरम्यान, आणि ती तुम्हाला दिसेलच पडद्यावर. तर मला एवढंच म्हणायचं आहे, ही जी जोडगोळी आहे ना, ही वेगळी आहे मालती आणि ज्योतीची, ती तुम्ही नक्की एन्जॉय कराल असं मला खूप वाटतं. Thank you.
दिशा, आपण योग्य दिशेने आशाला घेऊन गेलात असं म्हणायला हरकत नाही. आपली भूमिका तशीच आहे त्यामध्ये.
हो हो हो. आणि जसं रिंकू म्हणाली ना की तिच्या आईचं नाव आशा आहे, म्हणून तिने हा कुठेतरी चित्रपट करायचं तिचं झालं किंवा तिला असं वाटलं की नाही करावा, तसं माझ्या बाबतीत पण झालंय. माझ्या पण आईचं नाव आशा आहे आणि ते कुठेतरी माहीत नाही असं खूप आतनं आलं की नाही आपण करूया, आपण हा चित्रपट करूया, तर मला तेवढंच कनेक्ट झालं आणि ती खूप छान आमच्यात नंतर एक गोष्ट आणि ती बॉन्डिंग झाली. सो आता 19 डिसेंबरला सगळ्यांना कळेल की आम्ही खूप प्रेमाने हा चित्रपट बनवला आहे आणि तुम्हाला बघताना खरंच खूप आनंद होईल आणि तुम्हाला हा आमचा भावनिक प्रवास दिसेल आणि आमच्या जेन्युइन प्रयत्नांना तुम्ही यश मिळवून द्याल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद दिशा. यानंतर हर्षा गुप्ते, आपल्याला माझा प्रश्न आहे की आपली भूमिका आणि आर्चीसोबत, सायंकितसोबत, सगळ्या टीमसोबत, दिग्दर्शकांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
सगळ्यात आधी माझी भूमिका म्हणजे पाठिंबा न देणारी भूमिका आहे. बाकी सगळ्यांच्या बरोबरचा कामाचा अनुभव अगदीच छान होता. म्हणजे रिंकू बरोबर काम करताना जरा मला असं वाटलं होतं की ही कशी वागेल वगैरे.
भीती वाटली?
हां, हो, पहिल्याच दिवशी अरे ही कशी वागेल, स्टार होती बाबा पण ती, पण नाही, she is very much down to earth मुलगी आहे.
भीती वाटली?
म्हणजे अगदी नेक्स्ट डोअर गर्ल म्हणून आपण. इतका छान अनुभव आहे तिच्याबरोबरच्या कामाचा. सायंकित हिच्याबरोबर तर काही काम नव्हतंच माझं.
आम्ही वेगळी होतो, वेगळी होतो.
नाही, तुम्ही वेगळ्याच होता. माझं फक्त रिंकू सायंकित, रिंकूचे बाबा आणि गावकरी. तर ह्या सिनेमामध्ये माझा पाठिंबा न देणारं, सहाय्य न करणारं असं कॅरेक्टर होतं. सरांनी खूप छान करून घेतलं.
जी प्रत्येक घरात असते ती खडूस सासू.
हा, आणि मला सवय आहे ना खडूसगिरी करायची, त्यामुळे मला विशेष त्रास नाही झाला हे कॅरेक्टर करताना. रेग्युलर आहे माझं म्हणजे.
पण पडद्यावर अप्रतिम जोडी ही सुद्धा आहे.
येस,
एन्जॉय. त्या दोघींचं जे काही पडद्यावर रंगतंय ना ते कमाल आहे.
शुभांगी, माईक घे ना हातात, माईक घे हातात.
thanks you. हा,
काय रंगतंय?
पडद्यावरची ह्या दोघींची जोडी अप्रतिम आहे. म्हणजे जी काय धमाल या दोघींनी पडद्यावर उडवली आहे ना ती केवळ अशक्य आहे. सो 19 डिसेंबरला बघा म्हणजे बघाच.
बरं चल. <laughs> बरं, हां,
thanks you असं म्हटलं मी. Thanks you.
Thanks you.
Thanks you.
बरं, आता आपल्याला आणखीन thanks you म्हणायचं आहे. आणखीन दोन मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय अनुजा झवेरी, आपलंही आजच्या या प्रसंगी स्वागत. आदरणीय मालती जैन, आपलंही स्वागत. आदरणीय Anuja Zaveri, Miss India Universe 21 global Miss India Universe या ठिकाणी फॅशनिस्टा याच्या आहेत, तर त्यांचं मी स्वागत करते. आणि president public relation at DCW लिमिटेडच्या आदरणीय मालती जैन, आपलंही या ठिकाणी स्वागत आहे. बरं, ज्यांच्यासाठी हा चित्रपट आहे ते आपण प्रत्येकजण, आणि ज्यांच्यावर हा चित्रपट आहे त्या आहेत आशा. आणि त्या ज्या काही आशा आहेत ना त्या इथे आल्या आहेत. मला वाटतं की त्यांना आपण मंचावर बोलवूया, त्यांच्याशिवाय आपला हा ट्रेलर लॉन्च सोहळा अधुरा आहे. तर आशांना मला वाटतं मंचावर आपण आणावं.
जाते सर्व.
या उठा, चालत तर राहा,
दोन्हीकडे आहेत, इकडे पण बसल्या आणि इकडे पण बसल्या, दोन्हीकडे आहेत आशा.
बरं का, तुम्ही पण जा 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 तुम्ही पण.
दोन्हीकडे आहेत, दोन्हीकडे आहेत, यायचंय.
काय नाही, आपला गणवेश एकच आहे आता, जा. जा तुम्ही सर्व बरं का, जा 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 तुम्ही
आम्ही बसू समोर.
ताई
सर्व जा.
उन्नती
या या या
आता सगळ्यांचा
ताई प्लीज या.
या या.
आशाताई ज्या आहेत इथे आज उपस्थित, आम्ही बसू समोर.
गणवेश सारखा आहे, तुम्ही सगळे जा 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 ताई, तुम्ही पण जा, सर्व जा
उन्नती,
तुमच्या
जा, तुम्ही पण जा.
अच्छा आमच्या सोबत
सोबतच आहे, तुमच्याचसाठी आहे, तुमच्या सोबत आहे.
आपला ड्रेस एकच आहे सर्वांचा. आता चला जा ताई, तुम्ही पण जा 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 जा
सगळ्यांनी यायचंय मंचावर? सगळ्यांनी म्हणजे आशांनी.
पण असे त्यांना येऊ दे मध्ये.
जा ना, जा ना, उठा ना लवकर तुम्ही, जा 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 जा. आता एकच गणवेश आहे सगळ्यांचा, चला. प्राजक्ता फोटो घेते.
या सुंदरशा गुलाबी अशा साडीमध्ये आलेल्या आणि काही थोडे वेगळे रंग आहे. हां, त्यांना आपण गुलाबाचं त्यांच्यासारखंच गोड असं फूल रिंकू राजगुरू आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सगळ्या कलाकारांच्या सोबत गुलाबाचं एक एक असं फूल त्यांना देऊया, कारण की हा चित्रपट जो काही आहे भारतीय आरोग्य व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या आशा सेविकांच्या जीवनावर आधारित आहे आणि दीपक पाटील यांनी इतक्या सुंदर रीतीने आशांना पडद्यावर साकारलेलं आहे आणि रिंकू राजगुरूने मालतीची भूमिका या ठिकाणी केलेली आहे. सोहळ्यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही मिळाला आहे आणि ही आशा सर्वसामान्य आरोग्य अशी जी सेविका आहे तीही खरी हिरोईन होऊ शकते. ही हिरोईन पडद्यावरची, या सगळ्या हिरोईन प्रत्यक्ष जीवनातल्या, या सगळ्या प्रत्यक्ष जीवनातल्या हिरोईन आशा यांच्या या कार्याला आज आपण या निमित्तानं वंदन करूया, सलाम करूया आणि खरोखरच आशा एक नवीन आशा घेऊन येईल 19 डिसेंबर 2025ला असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. बरं, आता या ठिकाणी ह्या आशा आणि सगळे कलाकार आहेत, त्याचप्रमाणे एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. मी म्हटलं होतं त्यांचे दोन शब्द आपल्याला ऐकायचे आहे, कारण यात सगळे रिलेटेड आहे. आदरणीय श्री राजू देसलेजी, आपण कृपया मंचावर यायचं आहे. अध्यक्ष IITUC Asha union. आशांसोबत आशा चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगी सगळ्या कलाकार असताना आणि हो अख्खा मीडिया लाखो डोळेसमोर असताना आदरणीय राजू देसले सरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. स्वागत करत असताना त्यांचे दोन शब्द या ठिकाणी आपण बोलूया. त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायचे आहे.
प्रथमतः आशा चित्रपटाची निर्मिती झाली याबद्दल महाराष्ट्रातील 78,000 आशा, 4,000 गटप्रवर्तक, त्यांचे कुटुंब आणि सर्व आरोग्य विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांचं अभिनंदनही करतो. खरं आशा हे जे नाव आहे, ॲक्रेडिकल सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, हा इंग्लिशमधून मराठीमध्ये शॉर्ट म्हणजे आशा.
आशाची निर्मिती झाल्यानंतर 2005 नंतर महाराष्ट्रात जेव्हापासून आशा काम करतायत, त्यांचं जीवन हे मी त्या दिवसापासून त्यांच्यासोबत आहे आणि महाराष्ट्रातल्या आशा संघटनांना आम्ही सर्व आशांना एकत्रित करून संघर्ष केला आहे. 2016पर्यंत ह्या आशाताईंना महिनाभर काम करून 2000 रुपये सुद्धा मिळत नव्हते, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये आशाताईंची सर्व दखल घेतली गेली आणि आज आम्ही संघर्ष करून, कुटुंबाचा संघर्ष तर आहे, तो चित्रपटात तुम्ही अतिशय चांगलाच दाखवला असेल, आम्हाला पाहायला उत्सुकता आहे, कारण मी अनेक आशाताईंचं आयुष्य पाहतोय की कुटुंबातला पती, त्याची सासूबाई यांचं जे योगदान त्यांना काम करताना आहे ते कधीही विसरता येणार नाही, त्याशिवाय आशाताई काम करूच शकत नाही, हेही या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आशाताईंचा संघर्ष हा 24 तास काम करणार आहेत, परंतु आजही त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा नाही आणि त्यांना किमान वेतन सुद्धा मिळत नाही, ही आमची भावना आहे. आणि म्हणून ज्या महिला 24 तास काम करतात, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलांचा आदर करतो असं आपण म्हणतो, परंतु जेव्हा वेतनाचा प्रश्न येतो तेव्हा महिलांना दुय्यम स्थान या देशामध्ये मिळतं, याचं दुःख आहे. 13 लाख अशा देशामध्ये काम करतायत, बहुसंख्य राज्यामध्ये अजूनही मोबदला कमी आहे, पण महाराष्ट्र सरकारने चांगल्या प्रकारची दखल कोरोनानंतर घेऊन आज आशाताई जवळपास 15 ते 17 हजार रुपये महिन्याला कमवू शकतायत. हा आशाताईंचा संघर्षाचा विजय असं मला वाटतं. पुन्हा एकदा ह्या संपूर्ण तुमच्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ह्या निमित्ताने आव्हान करतो, महाराष्ट्रातील सर्व आशा भगिनी तर चित्रपट पाहणार आहेतच, पण त्यांचं कुटुंब, सासूबाई सुद्धा पाहतील आणि त्यांचे पतिराज सुद्धा येतील. आणि आम्ही आरोग्य विभागालाही विनंती करणार आहोत की आपण मोठ्या संख्येने आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुद्धा पाहावं, कारण हा परिवार आरोग्य विभागाचा आहे आणि ग्रामपंचायतीने आशाची निवड केलेली आहे. म्हणून आम्ही सरपंचांनाही विनंती करणार आहोत की हा चित्रपट आपल्या गावच्या आशाताईच्या सन्मानार्थ सर्व गावकऱ्यांनी जाऊन पाहावा, असंही आवाहन आपल्याच्या वतीने करतो. आणि आशा चित्रपट हे महिलांचं एक वेगळी ओळख आणि ज्यांनी जागतिक पातळीवरती आशाताईंचा गौरव, महाराष्ट्र देशातला गौरव जागतिक पातळीवरती आरोग्य संघटनेने कोरोना काळानंतर केला होता आणि त्यानंतर गौरव जर केला असेल तर आपल्या ह्या टीमने या चित्रपट निर्मितीच्या निमित्ताने केलंय. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
खरोखर शासनानं याची दखल घेतलेली आहे पुरस्कार देऊन आणि कलेला अशी दखल शासनानं घेतली तर चित्रपट आणखीन वेगळ्या उंचीपर्यंत जाऊ शकतो आणि अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे, तेव्हा नक्कीच आपलं लक्ष या विषयाकडे असणारच आहे आणि आपण सगळेजण सोबत असणारच आहोत. आता माझी विनंती आहे, आशांनी थांबायचं आहे. आपल्याला धन्यवाद देसले सर, बाकी कलाकारांचे पण धन्यवाद. आपण आसनस्थ व्हायचं आहे. रिंकू, आपण थांबता आहात स्टेजवर. आता आपण थोडे कॉम्बिनेशन फोटो करून घेऊया, मग नंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया.
फोटो आहे ना.
आपण थोडं पुढे या, थोडं पुढे. खाली काही जण बसू शकतात, ज्यांची उंची कमी आहे त्यांनी खाली बसलं तरी चालेल.
तुला मध्ये जायला ते काढतात, जाऊ दे.
आदरणीय मान्यवरही मंचावर या ठिकाणी आमंत्रित करते आहे, ते मंचावर आलेले आहेत आणि खूप मनपूर्वक पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत आहे. आदरणीय ओमप्रकाश सदाशिव शेटे, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे जे प्रमुख आहेत. आणि या ठिकाणी आवर्जून मला आणखीन उल्लेख करावासा वाटतो, ललित कुमार वराडे, अप्पर जिल्हाधिकारी तथा खाजगी सचिव, माननीय मंत्री आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य. आदरणीय विश्वास पाटील, ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, 99व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आदरणीय मंजू मंगल प्रभात लोढा, लोढा फाउंडेशनच्या चेअरपर्सन आणि सामाजिक कार्यकर्ता. टाळ्या होऊ त्यांना थोड्या. आदरणीय श्री Raju Desale, अध्यक्ष IITUC Asha union. Shri आदरणीय राजेंद्र अगरवाल, माजी रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, मुंबई. आणि या ठिकाणी संपूर्ण आशाची टीम उपस्थित आहे, दिग्दर्शक, कलाकार, निर्माते आणि तीन प्रोडक्शन हाऊसच्या एकूणच प्रयत्नातनं हा संपूर्ण असा चित्रपट आपल्या समोर येतोय. पॅनोरमा स्टुडिओ आदरणीय मुरलीधर छतवानी, ओंजळ आर्ट प्रोडक्शन आदरणीय देवता चव्हाण पाटील, अर्थ नेटिक एंटरप्राइजेसचे निलेश कुवर. या तीनही प्रोडक्शन हाऊसच्या या कार्याला पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या आणि सगळ्या सगळ्या मान्यवरांचे आभार. आशाने मंचावरच थांबायचं आहे. आशा आणि रिंकू राजगुरू, आपण मंचावर थांबायचं आहे. बाकी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी आदरणीय Chitralekha Khatu Rane, as a financial adviser and chief financial officer of Maharashtra Film Theatre and Cultural Development Corporation, आपलंही या कार्यक्रमात स्वागत आहे. सुंदर असा हा एक क्षण आहे. सुंदर अशा गुलाबी वेशात असलेल्या या आशा, 19 डिसेंबरला आपण त्यांना बघणार आहोत चित्रपटाच्या माध्यमातून. आणि एक या ठिकाणी एक लाईन दिसते, सगळेजण बघतात का चित्रपटात अगदी वरती, बाई अडली आहे म्हणून काय पुढचं वाक्य? काय? बाई अडली आहे म्हणून ती नडली आहे. खूप काही दडलंय या वाक्यात. तेव्हा महत्वाचा असा हा एक क्षण आपल्या सगळ्यांसाठी होता.